नमस्कार, नीतास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे सुख चिकन. हे चिकन स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, 1.5 चमच हळद. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपल्याला 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. इथं मी 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 3 मिरे, छोटासा दालचिनीचा तुकडा आणि लवंग घेतलेले आहे. तर हे आपल्याला सगळं खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. जास्त नाही, असे थोडेसे असे भाजून घ्यायचे आहेत. हे भाजून झालं की ह्यातच थोडेसे आपल्याला 2 चम्मच तीळ ॲड करायचे आहेत. ते सुद्धा थोडं भाजून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, घेतल्यात कोथिंबीर, खोबरं, थोडंसं आलं आणि लसूण आणि हा मसाला आहे चटणी. आपल्याला यामध्ये थोडंसं तेल टाकून खोबरं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं ब्राऊन होईस तोपर्यंत भाजायचं आहे. खोबरं भाजून झालं की आपल्याला कांदा पण त्याच भांड्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. जास्त नाही भाजायचा, थोडासा ब्राऊन कलर तोपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे.
कांदा थोडासा ब्राऊन झाला की त्यामध्येच आपल्याला टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचा आहे. हलकंसं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आपले कांदा आणि टोमॅटो भाजलं की त्यामध्ये लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या आहेत आणि थोडंसं एक अर्धा मिनिट हलवून घ्यायचं आहे. तर हे आपलं चांगलं भाजलेलं आहे, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपल्याला हे खडे मसाले मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे बारीक करून घेतलेलं आहे, हे आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आपलं चिकन 10 मिनिटासाठी मॅग्नेट होत आहे, तोपर्यंत आपण मसाले मिक्सरमधून बारीक करून घेऊया. यामध्ये मी कोथिंबीरची पाणी नाही, फक्त देठे टाकून घेतलेले आहेत. हा मसाला आपण प्लेटमध्ये काढून घेतला होता, तोही मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून घ्यायचा आहे. ह्याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. इथं मी एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेणार आहे. सगळ्यात पहिला आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्याला ब्राऊन कलर आला की आपल्याला हे टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचं आहे. ह्या पेस्टमध्ये सुद्धा मी एक कांदा आणि टोमॅटो भाजून घातलेला आहे आणि इथं मी एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटोसुद्धा हे टाईपचं असं लागतं. हे थोडं चिरून घातलं छान असं दाणेदार असं वाटतं खाताना आपल्याला. यामध्ये चिकन मसाला वगैरे काय वापरायची गरज नाही आहे, कारण आपण खडे मसाले घेतले होते. अगर खडे मसाले नाही घेतले तर चिकन मसाला थोडा वापरू शकता. तर हे आता भाजून झालेलं आहे. यामध्ये आपण हे चटणी घेतलेली आहे इथं मी, जो आपला काळा मसाला घरगुती असतो तो, याच्याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरही वापरू शकता. तो आता आपण हे वाटलेलं वाटणही याच्यामध्ये टाकून घेऊया. वाटण आता आपण एकदम ह्याला पाणी सुटेपर्यंत, तेल सुटेपर्यंत ह्याला असं आपण हलवून घ्यायचं आहे सतत.
आपण याच्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकलं होतं आणि आता याच्यामध्ये घ्यायचं आहे. याच्यात थोडीशी कोथिंबीरचे पाणी टाकून घेऊया. अर्धा किलो चिकनसाठी हे एवढे मसाले एकदम परफेक्ट आहेत. कमी या जास्त घातले की त्याची टेस्ट एवढी खास नाही येणार. आपण यामध्ये एक थेंबही पाणी घालणार नाही आहे. ह्याचं अंगचंच पाणी सुटतं, त्याच्यामध्येच हे शिजून निघतं. तर आपलं हे वाटण चांगलं परतून झालेलं आहे. यामध्ये आपण हे मॅग्नेट केलेलं चिकन टाकून घेऊया. थोडंसं खालीवर करून हे झाकून घेऊया आपण. ह्याला आता आपण असं पॅक झाकून घेऊया 1-2 मिनिट. तर ह्याला आपण थोडंसं उघडून बघूया, थोडंसं खालीवर करून घेऊया. वास तर एकदम ह्या सगळ्या मसाल्यांचं एकदम मस्तच येत आहे. तर तुम्ही सुद्धा चिकनची भाजी ही सुकी कशी बनवायची ती एकदा नक्की ट्राय करा आणि कशी बनली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर ह्याला असंच 1-2 मिनिटांनी उघडून हलवून घ्यायचं आहे आणि नंतर अजून डबल झाकून ठेवायचं आहे. तर उघडून पाहूया आपण. तर काही जण की ह्याच्यामध्ये पाणी एकही थेंब घालायचा नाही, आणायचं आहे शिजणार. तर एक पाणी सोडण्याचा एकही आणि तेल वापरून हे चिकन. तर आपण हे थोडं खालीवर करून घेऊया. ह्याला मिरची वगैरे काहीही घरच्याच बनवलेलं आहे हे चिकन. असं काही नाही की लाल दिसत नाही तर ते टेस्ट लागत नाही, बाबा ह्याचा कलरच पिवळा आला आहे. तर हे आपल्याला अजून 5 मिनिट झाकून घ्यायचं आहे. तर हे आपण आता उघडून चेक करूया, शिजले का ते पाहूया.
तर हे बघा, आपलं हे चिकन परफेक्ट शिजलेलं आहे. तर चला तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपल्याला कोथिंबीर जी आहे ना, सर्वात लास्ट कडेमध्येच कोथिंबीर आपण टाकली पडू शकते, त्यामुळे ही अशी वरतून लास्ट आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तशी तर टेस्टसाठी आपण वाटणासुद्धा वापरली होती आणि तेलात सुद्धा टाकली होती. तर ही रेसिपी पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.